शंभर टक्के
भाऊ कुठले आपण?
शौकीन असले
व्यवहार होणार आहे.
शिरसाळा तांडा.
शिरसाळा तांडा. नाव काय आपलं?
दादाराव चोरमले.
दादाराव
चोरमले.
चोर मग.
चोरमले.
त्यांना हे वासरू घ्यायचे म्हैसूर, आपले दोन द्यायचे, त्यांचा एकच घ्यायचा आहे.
हा हा
एकच घ्यायचं आहे का?
एकच घ्यायचं.
हा, पाहू आता बोनस टायमाला काय होतं.
बरोबर.
देणार म्हणजे देणार, त्यांना वापस नाही पाठवणार. फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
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 वरून तुम्हीच द्या मला.
चालेल ना, मग माझ्याकडून घेऊन घ्या.
हा हा
<laughs>
हा हा
वासरू पान आपलं आणा इकडे पुढे त्याला. नाही ना, आपलं
बदल्याचा व्यवहार आहे मित्रांनो, ते गोरे घेऊन
दोन मिनिट ऐका.
वासरू लहान नाही ना.
मागतायत.
नाही तुमचं वाहन लहान नाही तर माझं एक नाही घेते, तुम्ही दोन घेताय ना. एवढं एवढं एक्कावन्न हजार विकता ना हो.
हो ना, हो ना, ते गंज आहे.
मग असं करा, तुमचं ऐकून टाका, रुकीने घ्या.
हा तसं करू मग.
बोला किती रुपयाला घेता, या इकडं.
नाही नाही, इकडं सावधा जमलेच नाही जमत.
थांबा थांबा,
इकडं सावधा होऊन जाऊ दे आमचा.
हे त्यांचं वासरू आहे का?
हा
त्यांचं आहे, याच्यावर बदला चालू आहे.
हा हा
ते बदल्या गोऱ्या आहेत.
त्यांना दोन द्यायचे,
बरोबर
हा एक घ्याय.
हा एक घ्यायचा.
बरोबर.
बरं दादा, एकवीस हजार वरून देता का?
वरून बोलूच नका.
नाही बोलता तर मग यावर नाही होणार. अरे आम्ही दावण कशासाठी मांडलेली आहे?
नाही नाही ना,
मग <laughs>
हा, आम्ही गिऱ्हाईकाला कधी वापस करत नाही.
हा, ते गंज झालं. वासरू लहान लहान आहे.
वासरू लहान आहे पण क्वालिटीचे आहे ना, मोठे घेता का?
नाही नाही नाही, मोठे काय काम
हे घ्या मोठे, जाऊ द्या, सोडा. अ हे सोडा, हे मोठे घ्या. हे बघा हो दादा, हे हे बघा मोठे, सोडू का?
म्हैसूर आहेत मित्रांनो, हे बदला करतायत एक सिंगलवर.
दाखवा, नाही जमत ते आपल्याला.
बरं वीस हजार द्या.
रुपया करूच नका तुम्ही.
दावणीर आलं पाणी तर पानचा बोल द्या लागतो. मी ना गिऱ्हाईकाला वापस धाडत नाही.
बरोबर आहे,
वापस नाही.
चांगला दिवस आहे, तुम्ही योग्य ते बोला, देणार.
तुमचे कोण पाहिजे होते मला.
बोला बोला, काही हरकत नाही.
आणि मग हा
तुम्ही बी बोलले तर मला काही राग नाही.
बरोबर आहे.
समोरची प्रत्येकाची अपेक्षा असते.
अपेक्षा असते.
मग
बरं अकरा हजार,
काहीच बोलू नका तुम्ही.
बरं दहा हजार,
मी काय म्हणतो, काहीच बोलू नका.
ते म्हणता काहीच देणार नाही. तसा यावर होतो का?
नाही होत दादा, काही तर द्यावं लागेल ना तुम्हाला.
नाही नाही,
हे ऐका, व्यापारीला पान नाही तर पानचं बोल द्यायला लागतो. मी माझ्या नावावर गिऱ्हाईक आल्या ना वापस पाठवत नाही. बवणीचा टाइम आहे, या जोडीचा व्यवहार आहे. त्यांचा एक घ्यायचा आणि त्यांना दोन द्यायचे.
दोन वस्त्र आहेत ते, दोन द्यायचे आहेत,
बरोबर.
कोणता माणूस असणार असा? फक्त नावावर आले वापस
वापस नाही.
वापस नाही पाठवत नाही कोणाला.
नाही. आणि नाहीला औषध नाही. मग तुमचा एकच इकल इकडचा पस्तीस हजाराचा तुमचा गोरा किती रुपयाचा आहे?
तो लाखाचा राहू द्या, लहान आहे ना शेट अजून.
मोठे घेता का? एक मोठे घ्या ना दोन.
नाही मोठे नाही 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 मोठे पण आहे.
हा हो, ते म्हणे लहान आहे, म्हटलं मोठे घ्या दोन, हे दोन घ्या.
बरोबर आहे.
नाही,
अजून तुम्हाला दोन हजार रुपये देतो मी.
ऑफर.
मग असं आहे ना.
बरोबर.
बरं दहा हजार.
काहीच बोलू
दादा बवणीचा टाइम आहे, बोला व्यवस्थित.
काहीच बोलू नका तुम्ही.
बोला यावर आणि जाऊ दादा.
वर काहीच बोलू नका. कानाला का ठेवा ठेवा.
तुमच्या गोराचा दात निघाल कसा अजून मला हा
निघणार नाही तर का
निघत निघत पडेल सेट तो पडेल पडेल जागा आहे ना त्याला.
दादा पुढे घ्या हो.
पुढे
थोडा मोकळं.
ते तंगाडू नका, तंगाडू नका, ते ते काही नाही. किती दात येतो आता, कर दात कर राहणार तो.
हा जे आहे ते आहे समोर आता.
बरं जाऊ द्या, जे ते तुम्ही आले बोवणी करायची, मन मोकळं बोलता का? किती देता ते जाऊ द्या बाकीचं.
नाही नाही नाही, द्याचा द्याचा विषय काढूच नका तुम्ही.
दात त्याचा दोन मिनिट.
मारते.
किती रुपयाचा गोरा आहे तुमचा?
त्यो केवढा साहेब राहू
नाही नाही एक सांगा ना तुम्ही मला किती रुपयाचा.
चाळीस हजार.
कोणता व्यवहार झाला? पस्तीसला तुम्हाला देतो.
घ्या.
अरे मग तो हा एकच मागता माझ्याकडे तीसला. पण मी काय म्हणतोय, माझ्याकडे गिराईक आलेला आहे ना, पुढे घ्या, गिराईक आलाय वापस पाठवत नाही.
चला.
कोणता व्यापारी असेल तुम्हाला तीन वेळा विनंती कर आलो. कोणता व्यापारी असेल तीन वेळा विनंती कर आलो. घ्या राईस प्लेट वाढलेली आहे, खाऊन घ्या सकाळी सकाळी, नंतर होत नाही बरं इथून आल्यावर. बरं दहा हजार देता का वरून?
काहीच बोलू नका.
अरे अशी पक्की गाठ मारू नका.
नाही ना,
खाओ,
बरोबर आहे ना.
सारखा.
हात सोडा, हात सोडा.
हात सोडा.
काहीच बोलू नका वरून तुम्ही.
बघा आम्हाला पुन्हा जाऊ द्या म्हैसूरला.
पुन्हा
हा मजाक नाही.
<laughs>
किती रुपयाचे वासरे काय काही बोलून फायदा नाही. अरे हे वासर पंचेचाळीस हजारचे जागेवर भाडं आहे. आता ते जाऊ द्या. ते म्हणता नाही का मुंबईला शिवलेला नारळ भेटतो म्हणे,
आ- आम्हाला बी भाड्याची नाही, आम्ही आम्ही बी लांबून चालू ना, आम्हालाही भाड्याची. मग मग
अशी गोष्ट आहे ती. त्यांचा एकच घ्यायचा आणि म्हैसूरला जायचं आणि तिथून आणून त्यांना दोन द्यायचे.
एकच घ्यायचा. कर्नाटक. बोला.
वासर दिसू द्या, वासरांवर पूर्ण फोकस मारा, दिसू द्या वासर.
सहा आहे, सहा सहा या इकडं पाच.
पाहिलं का? घेणाऱ्याचं कल्याण आहे.
मग
वर काहीच नाही,
आपण बहुणी घेणार मला गिरेक वापस त्यांच्या लय विनंत्या करतोय मी.
बरोबर आहे.
फक्त दहा हजार सांगितलेले, दहा हजार. मी काय म्हणतो,
काहीच बोलू नका तुम्ही. जम जमन का नाही काय ते असंच
द्या हो काहीतरी,
<laughs> काय करता मग?
जमन का तुमचं कानाल कान काहीच नाही.
काहीतरी द्या. अरे माझे चार कान घेताय तुम्ही, ते दोन कान देताय तुम्ही. काहीतरी द्या राजे, काहीतरी द्या, वापस देऊ नका.
आम्ही ला लांबून आलो तुमच्या नावाखाली.
लांबून आले ना, दोन मिनिट ऐका.
हा,
ही लक्ष्मी आहे, तुम्हाला देणार म्हणजे देणार. फक्त हे बघा, नाही औषध नाही मग.
बरोबर आहे.
कानाला कान सोडून द्या,
दादा हा सोडाव, लय पक्के बांधले दादा.
कानाला कान सोडून द्या.
या वासरांचा व्यवहार आहे, त्यांचं एक वासरू आहे, त्यांच्यावर बदली त्यांना दोन द्यायचे.
बरोबर. हो, दोन द्यायचे.
दोन द्यायचे का?
हा, आणि त्यांचा एकच घ्यायचा आहे.
बरोबर.
त्यांचा मी दाखवून देतो तुम्हाला.
हो, हा त्यांचा वाला आहे.
हाय, हा फक्त नवं जुनं, हा करदा ते नवं जुनं करायचंय बा.
करदाते का? करदाते मित्रांनो. बरोबर.
बरोबर.
आपण व्यवहार तोडत नाही.
बरोबर.
फक्त आपल्या या वासराला जोड बसल बा. तो एक वासरू आहे आपल्याकडे तसं.
बरोबर. हा,
या इकडे या.
नऊ हजार.
तुम्ही काहीच बोला नका शेठ.
जनतेला कधी पटत असेल ना तर थाप मारून देतो मी. येवला अन्वर शेठ व्यवहार करतो का नाही करतो आणि काय सांगतोय बा.
बरोबर.
नाही नाही मजाक नाही. मी का बरं विनंती करतोय तुमचं, व्यापार लय थंडा झालेला आहे, लय व्यापार थंडा आहे. फक्त एक आहे, दावणीवर आले ना काही काही ना काही ना काही झालं पाहिजे बा, असं माझं म्हणणं आहे.
द्या तुम्ही सोडून इथल्या लांबून आलो आता तुमच्या याच्यावर तुम्हाला मी व्हिडिओ कॉल बी केलता, गोरा धावला तुम्हाला व्हिडिओ कॉलवर.
पाहिला होता तुम्ही आले आले म्हणून तुम्हाला नाही बोलतो.
मा हा हा
दावणीवर आले आणि तुमच्या किती विनंती करतोय मी.
नाही मग द्या ना सोडून मग तुम्ही.
अरे ते एकवीस बावीस पंचवीस सांगायची. अरे शेवटी
अरे जाऊ.
शेवटी मला बी दावण चालवायची आहे का नाही?
बरोबर.
बोला बरं
नाही तुम्ही वर काहीच बोला नका.
दादा. हॅलो, सांगू द्या, काही हरकत नाही, सांगू द्या, प्रत्येकाची इच्छा असते.
बराबर आहे.
इच्छा असते, बरोबर आहे,
थांबा दोन मिनिटं, एक फोडून काही करायचं नाही. दादा तुमचं जवळ आले, मला व्यवहार करायचा आहे, काय अपेक्षा आहे तुमची?
हा हा कानाला काना ते.
ते जाऊ द्या, कानाला कान सोडा, ते कवासपासून ऐकतोय.
हा
तुम्ही देता किती ते बोला फक्त.
द्यायचं काहीच नाही आपण.
माझ्याकडून आहे का कोणी बोलायला तयार?
अरे एखादं तरी करा मग, एक मागू राहिले.
वासर पाहू द्या जरा मंडळी, वासर पाहू द्या जरा, वासर पाहू द्या, वासर पाहू द्या. थापच मारायची आपल्याला.
ध्यान मारून मग तुम्ही तिकडे आम्ही इकडे.
बोला बरं.
ये वर तुम्हाला
अरे तुम्ही तिकडं, मी इकडे जे.
हा
तुमचा गोरा अजून आहे ना, तो दात काढतो का नाही? दोन मिनिटं ऐकून घ्या.
दात कोण नाही काढणार, तो काढणारच झाला दात कोणी काढणार.
ए दादा, नोट घेऊ नका, तुम्ही इकडे आणणार आहे. गिरेक नाराज होऊन जात रे.
देऊ द्या देऊ द्या दे- येत असेल की हा देऊन टाका देऊन टाका देऊन टाका.
नाही देणार नाही, मी देणार नाही. नाही देऊ द्या, ते इकायला आम्ही धावून मांडेल, ते जाऊ द्या, बाकीचा विषय ते तर होणार आहे.
तसं काही आहे नाही आपलं.
सारखा बरं मंडळी, दोघं बाजूला सारखे धरा.
चला आणा परमा दादा इकडे आणा दादा.
चला,
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर वासर आहे म्हैसूर.
म्हैसूर आहे, म्हैसूर.
दादा इकडे या हो. हे लांबून आपल्याला दोन वेळा व्हिडिओ कॉल बी केला त्यांनी.
बरोबर आहे.
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. इथे उभे राहा. बरं मी काय म्हणतो, काहीतरी बोलल्याने व्यवहार होणार आहे.
बरोबर
सात हजार द्या वरून.
काहीच बोलू नका, काहीच नाही.
किती देता,
नाही
थांब थांब, चौदा झाले.
किती देता?
हे राव द्या वर तुम्हाला शंभर वाटलंच ते चहा पाण्याला द्या सोडून सनी.
हे म्हणता शंभर राहू द्या चहा पाण्याला.
अरे
काही राग नाही दादा आपल्याला, गिरेक हा देवता असतो, त्यांचं बी अभिनंदन केलं पाहिजे.
काही राग नाही, बरोबर आहे.
आणि शेवटी असं आहे, एखादं गिरेक मिळतं.
काही हरकत नाही, आपल्याला बी व्यवहार करायचा आहे. माझी बी नाटच नाही बोवणीच्या टायमाला, पण शेतकऱ्याला खुशच करणार आहे मी. देणार म्हणजे देणार, किती म्हणू द्या, फक्त त्यांना भगवान इच्छा दिला असं बोला ना त्यांनी, ते प्रांजल मताने त्यांना देणार आहे.
बरोबर बरोबर आहे. बोला बरोबर. खरी बात आहे.
आहे का नाही?
शंभर टक्का.
आपण व्यवहार तोडत नाही.
तोडत नाही.
बरं दादा, पाच हजार शंभर देता का?
नाही नाही, काहीच बोल नका ताई, शंभर राहू दे.
बरं कोणीतरी एक जण या शुभ आकडा बोलत नाही, ते युट्यूब
दावा इकडे.
काहीच
दिसलं पाहिजे असं
हा हा ना.
काहीच काहीच बोलू नका.
या तुम्ही असं. हा या त्यांचा.
दावा इकडे तुमची थोडी.
नाही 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 ना,
अरे दोन घेऊन राहिले आपण दोन.
हा
नाही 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 नाही
पक्के पाचला मारा.
अरे
नाही नाही
नाही रे भाऊ, पास नाही म्हणताय ते.
अरे तुमचे, अरे तुम्हाला पटलं तर घ्या ना, तर नाही म्हणून द्या ना.
नाही ना,
तुम्ही एवढा काय भाऊ राहिले त्याच्यात?
शुभ आकडा एकावनशे.
हे शुभ आकडा एकवीसशे रुपये घ्या शेटन ताप. नाही एकवीसशे
नाही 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 नाही
घ्या
मारा ताप.
नाही ना, नाही ना, नाही
हो, मारा हो. बरोबर आहे ना दादा, काय तर
बरं एकवीसशे बी नाही म्हणतात ते, अकराशे रुपये घ्यायचे ताप मारून
नाही.
चल मारा तू अकराशे
द्यायचा.
शंभरवर
घ्या आता.
नाही मी भरून देईल मग, मी भरून देईल, तुम्ही नका देऊ.
राहू द्या. नाही ना, शंभर शंभरवर राहू द्या, शंभरवर राहू द्या.
अरे तुम्ही नका देऊ, मी भरून देईल ना मग, जाऊ द्या.
तुम्ही बरं नाही ना,
हा ना.
थांबा थांबा थांबा, नाव सांगा तुमचं. जाऊ द्या,
नाव सांगा.
नाव सांगा.
झालं का
नाव सांगा. नाट नका लावू, इथून गेले ना दहा हजार वर बी होणार नाही.
तुम्ही नका देऊ, मी भरून देईल.
इथं जरा गोरे गोरे धरा तुम्ही, तुम्ही गोरे धरा.
तुम्हाला काहीच देणार नाही मी. हा
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. सांगा.
दादाराव खंडू चोरमले शिरसाळा.
दादाराव कुठले? शिरसाळा तांडा.
शिरसाळा दादा.
थांबा थोडं माग.
त्यांचा बैल घेतला एक आणि फक्त अकराशे रुपये घेतलेले दादा शुभ आकडा.
नाही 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 हो, नाही नाही नाही
त्यांचा बैल घेतला अकराशे.
दिया उसका भला, नाही दिया उसका भी भला. नाही द्यायचे का?
नाही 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 नाही, एवढे शंभर
किती द्यायचे? शंभरच घेतले वरून.
वा चला शंभर रुपये वर.
चालेल, मान्य आहे, शंभर वर बी खुश आहे.
चला बरोबर आहे.
एखादी वेळेस शंभर वर बी खुश राहायचं.
थांबा घे, काय म्हणता पोरा?
खुश होतो.
हा हा चालेल चालेल.
चालेल, ठीक आहे.
ते शंभर नाही घेऊन.
दाखवतो.